हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमो नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सर्वांना नवीन वर्षाच्या, इंग्रजी नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभकामना. आपले जीवन येत्या वर्षभरामध्ये सुख समृद्धी आणि भरभराटीने जावो हीच माझ्या शिवाच्या चरणी प्रार्थना. मित्रांनो, आपण या पूर्ण वर्षामध्ये यशस्वी व्हा आणि आयुष्मान व्हा. मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये मी सांगितलं की गुड बाय करताना इसवी सन 2023ला आपण काही संकल्प सोडायचे. तर हे संकल्पाचे स्वरूप थोडक्यात आपणास सांगण्याचा प्रयत्न या व्हिडिओमध्ये मी करत आहे. यातील पहिला संकल्प असा असणार आहे मित्रांनो, रात्री लवकर झोपा आणि सकाळी लवकर उठा. आपले आरोग्य सामान्य ठेवा. याचे काय नियम असतील हे आपण पाहून घ्या मित्रांनो. हलकासा व्यायाम घरच्या घरी करा, कुठे जाण्याची गरज नाही. ध्यानधारणा करा, जेणेकरून तुमचे मन हे एकाग्र चित्त होईल. एका ठिकाणी स्थिर होण्याचा प्रयत्न करा. सूर्योदयापूर्वी कोमट पाण्याने स्नान करा मित्रांनो. पहा कसे वाटते फ्रेश. दिवसभर तुमचा दिवस जो आहे तो फ्रेश जाईल मित्रांनो. ताजे तवाने वाटेल आपल्याला, आळस राहणार नाही आपल्यामध्ये. आणि सूर्योदयापूर्वीच पितर सेवा करण्याचा प्रयत्न करा. याच पितरस्तुती म्हटली तरी खूप आहे मित्रांनो. आणि पितृ सूक्त किंवा बाह्यशांती सूक्ताचे पठन हवन केले तर अतिउत्तम. यानंतर मात्र सूर्योदय होताच आपल्याला सूर्याला अर्घ द्यायचे. घरातील देवपूजा करा. देवघरात जे काही देव असतील, आता तो विषय वेगळा आहे जरा, पण जे काही असतील त्यांची पूजा आपल्या हातून होऊ द्या मित्रांनो. खाण्यापिण्याचे नियम पाळा. यामध्ये शिळे अन्न टाळा, बाहेरचे अन्न टाळा, परान्न टाळा, शुद्ध सात्विक आहार घ्या, कमी जेवा आणि दीर्घायू व्हा. तर असे काही जे काही नियम, पाण्याचा वापर, पाणी पिण्याचे जे काही नियम आहेत ते, तर असे काही छोटे मोठे जे काही नियम आहेत ते नियम पाळा मित्रांनो. खाण्यापिण्यासंबंधी परान्न परधन परस्त्रीचा मोह टाळा, ही घातक आहे मित्रांनो. शरीरातील षडविकार घालवण्याचा प्रयत्न करा. हे सहा शत्रू जे आपल्या हृदयामध्ये बसलेले आहेत यांना हळूहळू बाहेर काढा मित्रांनो. यांना तडीपार करा, पण ते भगवंताच्या कृपेविना, आशीर्वादाविना होऊ शकणार नाही, हेही मला माहीत आहे मित्रांनो. जातील तर सगळेच जातील, नाही ते एकही जाणार नाही मित्रांनो. कुठेतरी जाऊन तुम्ही अडकाल. यासाठी भगवंताचे अनुष्ठान, स्वधर्माचे पालन गरजेचे असते. शरीरशुद्धीबरोबरच अंतःकरण शुद्धी करा. अंतःकरण शुद्ध फार महत्त्वाचं आहे. जसं अन्नांमुळे सप्तधातू तयार होतात आणि आठवा धातू जो आहे तो अंतःकरण, ज्यामध्ये मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार असते मित्रांनो, त्याची शुद्धी असते. ही अंतःकरण शुद्धी फार गरजेची आहे मित्रांनो. शरीराच्या बाह्यशुद्धीला महत्त्व द्या. आपले घर व परिसर तसेच कामाच्या ठिकाणी स्वच्छतेला महत्त्व द्या, कारण अस्वच्छता ही अनेक रोगांना आमंत्रण देणारी असते मित्रांनो. नवविध भक्तीचा वापर करा आपल्या धर्माचरणामध्ये. यमनियमांचे पालन करा, फार महत्त्वाचे आहे मित्रांनो. आपले कुटुंब, समाज, नातेसंबंध, स्वधर्म सांभाळा मित्रांनो. या सर्वांना घेऊन चाला, यांना टाळू नका, बायकॉट करू नका. स्वधर्माचा देहधारी दीक्षागुरू विधिवत करून घ्या. केला नसेल तर, केला असेल तर अतिउत्तम मित्रांनो, खूप छान. त्यांच्या सांगण्यानुसार आपला भक्ती मार्ग चालत राहा मित्रांनो. या नियमामध्येच आपली देशसेवा दडली आहे मित्रांनो. यातच खरा देशाभिमान आहे. वेगळी देशसेवा करण्याची गरज नाही. काही युद्ध वगैरे चालू नाही की आपल्याला तिथे जायचं आहे, सीमावर लढण्याचे प्रसंग वगैरे असे काही नाही. जे स्वातंत्र्यापूर्वीचं जे काही मानवी जीवन होतं ते आता नाही. आपण स्वतंत्र देशाचे स्वतंत्र नागरिक आहोत, तर स्वतंत्रपणे आपण आपल्या जीवनाला फुलवले पाहिजे. असे सदाचार नीतिमत्तेचे जीवन जगता जगता परिणामी एक ना एक दिवस आपणास ईश्वर तत्वाचा साक्षात्कार झाल्याशिवाय राहणार नाही मित्रांनो, हे मी ठामपणे सांगतो, कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा नवीन वर्षाच्या स्वागतासंबंधीचा जो व्हिडिओ आहे तो मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरि ओम शिवा महादेवा.